लातूरवासियांनो, दिवाळीच्या सुट्ट्यात बाहेरगावी जाताय तर पोलीस अधीक्षकांच्या सूचना जरूर ऐका.
आपले जे पर्टिक्युलरली पोलीस स्टेशन आजची जी पर्यटनाचाच एक भाग म्हणून आपण नागरिकांना होळी आपण दरोड्याच्या प्रयत्नात दोन्ही पोलीस करण्यात आलेल्या ज्या चांगल्या कारवाया चालू
वर्षातील महत्त्वाचा सण उत्सव म्हणून दिवाळी सण साजरा केला जातो. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये अनेक चाकरमानी आणि बाहेरगावाहून लातूर जिल्ह्यात कामाच्या निमित्ताने आलेले लोक हे आपापल्या गावी दिवाळी उत्सव साजरा करण्यासाठी जातात. त्यामुळे घरफोडी, चोरी अशा घटना घडतात. या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव सतर्क असतंच.
त्या दुकानाचे शटर तोडून
याशिवाय या काळात पेट्रोलिंग देखील वाढवली जाते. मात्र एक सुजाण नागरिक म्हणून आपली देखील काही जबाबदारी असते.
त्यांच्याकडनं
त्यामुळे बाहेरगावी सुट्ट्यांना जाताना नेमकी काय काळजी घ्यावी ते पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी सांगितलंय.
स्वतंत्रपणे अनुषंगाने गुन्हा दाखल रुपयाचा
तर पाहुयात पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी नेमक्या काय दिल्या सूचना.
केलेला आहे. त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आगामी दीपावली शो उत्सवाच्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या बाबींवर त्या ठिकाणी कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. प्रामुख्यानं दीपावलीमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक हे या सणानिमित्त आपापल्या गावी किंवा नातेवाईकांकडे त्या ठिकाणी जातात व त्या दरम्यान त्या घरांना कुलूप लावल्यानंतर त्या सदर ठिकाणी घरफोडी होण्याचे किंवा चोरी होण्याचे जे प्रकार आहेत तर ते होऊ नयेत म्हणून लातूर पोलीस या वर्षी अतिसतर्कपणे त्या ठिकाणी अशा गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठीची कार्यवाही करत आहे. या अनुषंगानं ठिकठिकाणी पेट्रोलिंगसुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रामुख्यानं ज्या बाजारपेठा आहेत या बाजारपेठांमध्ये लातूर शहर आणि जिल्ह्यातील प्रमुख बाजारपेठांमध्ये या गर्दीच्या वेळी फूट पेट्रोलिंगसुद्धा त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त रेकॉर्डवरील जे गुन्हेगार आहेत तर त्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालीवर सुद्धा या कालावधीमध्ये लक्ष ठेवण्यात येत आहे, जेणेकरून त्यांच्याकडनं कुठलेही नवीन गुन्हे पुन्हा होऊ नये. या अनुषंगानं मी सर्व लातूरकरांना आवाहन करू इच्छितो की दीपावलीच्या कालावधीमध्ये आपण बाहेर जात असताना प्रामुख्यानं आपल्या शेजाऱ्यांना याबाबत आपण अवगत करून त्यांना त्या ठिकाणी आपला शेजारी खरा पहारेकरी या अनुषंगानं आपल्या शेजाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी लक्ष ठेवण्याबाबत आपण प्रोत्साहित करावं. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही मौल्यवान वस्तू किंवा दागदागिने असतील तर हे सुद्र सुरक्षितपणे त्या ठिकाणी ठेवावेत. प्रामुख्यानं शक्य असल्यास ते आपल्या जवळ किंवा आपल्या बँकेमध्ये ते ठेवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून अशा पद्धतीच्या चोऱ्या किंवा घरफोड्यांमध्ये आपलं त्या ठिकाणी आर्थिक किंवा मालमत्तेचं नुकसान होणार नाही. या अनुषंगानं पोलीस आपली जबाबदारी पार पाडत असून त्या ठिकाणी कार्यवाही करण्यात येत आहे. तरी आपणही एक सजग आणि जागरूक नागरिक म्हणून आपलंही कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडावं असं मी या निमित्तानं आपल्याला आवाहन करतो. आगामी दीपावलीच्या अनुषंगानं मी सर्व लातूर जिल्हावासियांना लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.